नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यातील हलशी येथील त्या दोघा चोरट्यांना कोल्हापुरात अटक, रोकड दागिन्यासह शहाऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त. भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या पोलीस रेकॉर्डमधील दोघा आंतरराज्य चोरट्यांना पोलिसांनी अटक केली. विक्रम उर्फ राजू बाळू कित्तूरकर, महादेव नारायण धामणीकर, दोघेही राहणार इंदिरानगर, हलशी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव अशी त्या चोरट्यांची नावे आहेत. सदर दोन्ही चोरटे खानापूर तालुक्यातील हलशी येथील असल्याचे निष्पन्न झाले आहे. बेळगाव सीमावर्ती भागासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी धाडसी चोऱ्या केल्यामुळे ते आंतरराज्य चोरटे ठरले आहेत. कोल्हापूर गुन्हे विभागाच्या पोलिसांनी याचा तपास लावून चोरट्यांना जेरबंद केले आहे. सदर चोरट्यांच्याकडून तेरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून सव्वीस हजार रुपये रोकड, एक किलो दोनशे ग्रॅम सोने, एक किलो चारशे तीस ग्रॅम चांदी, दोन दुचाकी, मोबाईल आणि अन्य साहित्य असा शहाऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मंगळवारी एका पत्रकार परिषदेद्वारे दिली. या चोरी संदर्भात बोलताना महेंद्र पंडित म्हणाले, गेल्या काही महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडीच्या गुन्ह्यात मोठी वाढ झाली होती. त्याची गांभीर्याने दखल घेऊन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने विशेष मोहीम राबवण्याबाबत कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेला आदेश देण्यात आले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधीक्षक रवींद्र करमळकर यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची वेगवेगळी पथके निर्माण करून घरफोडी करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात यश मिळवले आहे. सदर चोरट्यांनी कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील गावामध्ये विशेषतः रस्त्याकडेला असलेल्या बंद घरांना टार्गेट करून ती घरे फोडून चोऱ्या केल्याचे निदर्शनाला आले आहे. सदर दोन्ही चोरट्यांनी चोरी केलेले सोन्याचे दागिने खानापूर शहरातील फेडरल बँकेच्या शाखेत आणि मुथूट फिनकॉर्प शाखेत तारण ठेवून त्यावर हजारो रुपयाचे कर्ज घेऊन ते पैसे गोव्यामध्ये चैनीसाठी खर्च केल्याचे त्या चोरट्यांनी सांगितले. त्यावरून पोलिसांनी खानापूर येथील फेडरल बँकेच्या शाखेतून आणि मुथूट फिनकॉर्प शाखेतून सहाशे चौऱ्याण्णव ग्रॅम सोन्याचे आणि चारशे पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने जप्त केले आहेत. अन्य सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड दोघांच्या घरातून जप्त केले. तसेच चोरीच्या दोन दुचाकीही जप्त केल्या आहेत. सदर चोरी प्रकरणात अडकलेल्या हलशी येथील त्या चोरट्यांना पंधरा दिवसापूर्वी येळ्ळूर देसूर परिसरात चोरी करताना रंगेहात पकडण्यात आले होते. यापैकी एक चोरटा पळून गेला होता, तर दुसऱ्याला ताब्यात घेण्यात आले होते व त्याच्याकडून त्याची माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. या संदर्भात कोल्हापुरातही हा प्रकार उघडकीस आल्यानंतर तेच चोरटे असल्याचे निष्पन्न झाले आहे.
एकंदरीत खानापूर तालुक्यातील या चोरट्यांनी मांडलेला हा उच्छाद निंदनीय असून खानापूर तालुक्याला काळीमा फासणार आहे. त्यामुळे अशा चोरट्यांना अधिकाधिक शिक्षा करून त्यांच्याकडून अधिक झालेल्या चोरीचा तपास करून शिक्षा करण्यात यावी अशी मागणीही खानापूर तालुक्यातून जोर धरू लागली आहे. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.